मी अत्यंत महत्त्वाच्या गृह विभागाच्या मागण्यासंदर्भात आपणासमोर
बोलू द्या, पुढे आता गेलोय आपण.
आपणासमोर मागणी मांडत आहे. गृह विभागाच्या माध्यमातून अध्यक्ष महोदय, ठीक, बोला बोला
टाइम टाइम थोडा वेळ वेळेचं बंद.
बोला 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 बोला.
अजून सदस्य भरपूर आहेत पाटील साहेब, आपल्यालाही संधी दिली आहे, संधी दिली आहे. नवघरे साहेब पुढे घेऊया. पाटील साहेब.
अध्यक्ष महोदय, मी आपणा मार्फत गृह विभागाची मागणी मांडत आहे. तुमच्या आणि माझ्या आणि या महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार मतदारसंघामध्ये सातत्यानं तरुण मुलं जे पोलीस भरतीची तयारी करत आहेत त्यांची सर्वांची मागणी आहे, लवकरात लवकर सरकारकडे ते डोळे लावून बसलेले आहेत.